शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले होते आणि पेमेंट सुद्धा केलेले होते. पेमेंट झाल्यानंतर शेतकऱ्याला कंपनी निवडायचे ऑप्शन आले आणि कंपनी निवडायच्या आधी बऱ्याच शेतकऱ्यांनी जॉईंट सर्वे हा करून घेतला. जॉईंट सर्वे बऱ्याच शेतकऱ्यांनी करून घेतला. नंतर त्यांना फक्त कंपनी निवडायची आणि आपल्या शेतामध्ये पंप इन्स्टॉलेशन करायचा एवढेच राहिलेले होते. शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये एक हप्ता होता आला मित्रांनो. याच्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आल्या, चाळीस ते पन्नास कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्या. नामांकित कंपन्या सुद्धा याच्यामध्ये आलेल्या होत्या आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या कंपन्याची निवड करून घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. परंतु विषय काय झालेला आहे, त्याच्यामध्ये ज्या नामांकित कंपन्या होत्या जसे की C R I company, Shakti company, right water company, Ecogen company अशा बऱ्याचशा अजून चार पाच कंपन्या आहे. आपण काही त्या कंपन्याचं प्रमोशन करीत नाही, परंतु ज्या नामांकित कंपन्या होत्या त्या कंपन्याची निवड ज्या शेतकऱ्यांनी केली अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पंप ताबडतोब फिट होतो. म्हणजे दोन तीन महिन्याच्या आत शेतकऱ्याच्या शेतामध्ये कंपनी निवडल्याच्या नंतर पंप फिट होतो. परंतु ज्या ज्या नामांकित कंपन्या नाही आहे, जसे की नवीन नवीन कंपन्या आहेत त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी त्या कंपनीत सुद्धा निवड केलेली आहे. आता त्या कंपनीची निवड केली, त्या कंपनीचा प्रतिनिधी कोण आहे, त्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे, त्या कंपनीचा पंप कोण इन्स्टॉलेशन करतो ते आपल्या शेतकऱ्याला माहीत नाही. त्या कंपनीचा पंप कसा आहे, पाट्या कोणत्या कंपनीची आहे, कंट्रोलर कशी आहे, मोटर कशी आहे आणि स्ट्रक्चर कशी आहे ते शेतकऱ्याला माहीत नाही. आता ज्या नामांकित कंपन्या आहेत जसे की Shakti company, C R I company, right water company, Ecogen अशा ज्या चार पाच कंपन्या आहेत त्या कंपन्या आपल्या इकडे इन्स्टॉलेशन झालेलं आहे, त्याचा प्रतिनिधी आपल्याला माहीत आहे, त्याचावाला काम कोण करते ते माहीत आहे, पाट्या कोणत्या कंपनीची आहे, कंट्रोलर, स्ट्रक्चर, त्याचावाला पाईप, मोटार कशी आहे ती संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. आलेली आहे नाही, आपण स्वतः आपल्या शेतामध्ये सी आर I कंपनीचा पंप इन्स्टॉलेशन केलेला आहे. मित्रांनो बघू शकतात, आपण काही कंपनीचं प्रमोशन करीत नाही, परंतु शेतकऱ्यांसाठी आपण जे महत्त्वाचे आहे तीच गोष्ट आपण शेतकऱ्याला देत राहतो. आतापर्यंत आपण चॅनलवरती काही प्रमोशन केलेलं नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती बरेचसे चॅनल भेटतील, त्या शेत त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचेवाले प्रमोशन केलेलं आहे, परंतु आपण काही प्रमोशन करीत नाही, कोणत्या कंपनीचा आपण पुढाकार घेत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकतात आपल्या स्वतःचा इथं तीन एच पीचा सी आर I कंपनीचा पंप इन्स्टॉलेशन झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, हा पंप इन्स्टॉलेशन होण्यासाठी आपल्याला किती दिवस लागले ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. मित्रांनो, आपण फॉर्म भरला, फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला पेमेंटचे ऑप्शन आले आणि पेमेंटचे ऑप्शन आल्याच्या नंतर आपण पंधरा दिवसाच्या नंतर आपण ताबडतोब पेमेंट केले. पेमेंट केले पेमेंट झाल्याच्या नंतर आपण बावीस हजार तेवीस हजार तीन एच पीसाठी भरलेले होते शेतकरी मित्रांनो. पेमेंट भरल्याच्या नंतर आपल्याला कंपनी निवडायचे ऑप्शन आले. पहिले असं नव्हतं की जॉईंट सर्वे करून घ्या आधी, तेव्हा तसं नव्हतं शेतकरी मित्रांनो. पेमेंट भरल्याच्या नंतर आपल्याला कंपनी निवडायचे ऑप्शन आले. त्याच्यामध्ये बऱ्याचशा भलत्याच कंपन्या ॲड झालेल्या होत्या, सद्भाव बिदभाव अशा बऱ्याचशा कंपन्या होत्या, इकोजन बिकोजन, परंतु आपल्याला शक्ती किंवा सी आर I ह्या दोनच कंपनी निवडायच्या होत्या. त्यामुळे आपण थोडंसं थांबलेलो होतो. दोन तीन महिने झाले. दोन तीन महिने झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये रात्री बारा वाजता C R I company, Shakti company आली. परंतु शक्ती कंपनी पण आपण निवडली नाही, कारण की शक्ती कंपनीचा जो ब्रँड आहे तो खूप चांगला आहे, परंतु त्याचा जो पंप आहे, त्याचे जे स्ट्रक्चर आहे शेतकरी मित्रांनो, त्याला थोडीशी जागा जास्त लागते. शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्याला थोडं जादा वावर आहे त्यांनी शक्ती कंपनीची निवड करून घ्या. आपण काय केलेली नव्हती, कारण की आपण सी आर I कंपनीचा पंप घेतलेला होता. रात्री बारा वाजता आपण कंपनी निवडली. निवडल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, चार दिवसामध्ये आपल्याला जॉईंट सर्वे म्हणजेच वायरमॅन सर्वेचं ऑप्शन आले. आता वायरमॅन सर्वेचे ऑप्शन आल्याच्या नंतर आपण वायरमॅन सर्वे करून घेतला. पहिल्या वेळेस तर आपला वायरमॅन सर्वे म्हणजे जॉईंट सर्वे रिजेक्ट झाला. त्याचे कारण असे झाले की आपल्या विहिरीमध्ये जी मोटर होती, जो पाईप होता तो फुटूमध्ये आलेला होता शेतकरी मित्रांनो. आणि ज्या विहिरी साईडला ज्या तारी आहे, जे खंबे आहे ते आले नाही पाहिजे फुटूमध्ये शेतकरी मित्रांनो, त्याची काळजी घ्या. दुसऱ्यांदा आपण जॉईंट सर्वे केला. जॉईंट सर्वे केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जॉईंट सर्वे झाला आणि पंधरा दिवसामध्ये आपली वर्क ऑर्डर निघाली शेतकरी मित्रांनो. आता वर्क ऑर्डर निघाल्याच्या नंतर आपल्याला फक्त पंधरा दिवस लागले. पंधरा दिवसामध्ये आपल्याला पती प्रतिनिधीचा कॉल आला की आपला पंप आलेला आहे आणि आपल्या गावामध्ये त्यांनी आयशर लोड झालेलं होतं, ते आयशर गावामध्ये आलं आणि आपला हा त्याच्यामध्ये तीन एच पीचा सी आर I कंपनीचा पंप आलेला होता. आणि आपण हा पंप इन्स्टॉलेशन करण्यासाठी स्वतः कंपनीची माणसं म्हणजेच आपल्या गावातलेच माणसं होते हा पंप इन्स्टॉलेशन करायला. आता शेतकरी मित्रांनो, तीन एच पीचा सी आर I pump किती पाणी मारतो आता तुम्ही बघू शकता. पुरं आभाळ तिथं आलेलं आहे, पुरं ढगाळ वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. तरी सुद्धा आता सी आर I कंपनीचा जो ब्रँड आहे, बरेचसे शेतकरी म्हणतात काय तुम्ही सी आर I company म्हणतात, परंतु विषय तो नाही शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याला योग्य ते कंपनी भेटली पाहिजे. शेतकऱ्यांनी खूप सारे पैसे भरलेले असते, आपण स्वतः इथे पैसे भरलेले होते. सी आर I कंपनीचा पंप आहे, तुम्हाला ओपन चॅलेंज देतो शेतकरी मित्रांनो. सी आर I कंपनीचा पंप आहे, तुम्ही बघू शकता ढगाळ वातावरण आहे सुद्धा, इथं पावसाचं वातावरण होईल. आता काय टाइम आहे, पाऊस पण येऊ शकतो, तुम्ही बघू शकता. पाणी पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही चार वाजलेले, तुम्हाला टायमिंग पण दाखवतो. चार वाजेच पाणी आहे, बघून घ्या. पाईप फुल भरून चालू आहे इथं शेतकरी मित्रांनो. चार वाजता चार वाजताची इथं पाईप इतका फुल भरून चालला आहे, म्हणजे बघू शकतात शेतकरी मित्रांनो तुम्ही. हा चार वाजेचं पाणी आहे. तिकडे पंप बघू शकतात, तिकडे इन्स्टॉलेशन झालेला. तर शेतकरी मित्रांनो, हा पंप बघू शकतात. चार वाजले तरी सुद्धा हा पंप इतका पाणी मारतो. आपल्याला सांगायचे कारण एवढीच आहे की आपण योग्य त्या कंपनीची निवड करून घ्या शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला होता. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी आपण अशीच माहिती घेऊ घेऊन येऊया. धन्यवाद.